भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे नाचणीचे पौष्टिक लाडू. तर 1.5 वाटी घेतलेले नाचणीचं पीठ, म्हणजे पेला वाटीने घेतलेलं आहे. चिमटभर मीठ घालून आता हे हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. मोहन वगैरे काही घालायची गरज नाही त्याच्यामध्ये. आणि पाणी वापरले, गारच वापरलेलं आहे. आता हे पीठ मळून घेऊ. आणि जाता जाता एक तुम्हाला टिप्स देते. ज्या वेळेला आपण भाकरी किंवा चपाती करतो त्या तव्यामध्ये एकतर दूध शिंपडायचं, नसेल तर पहिली भाकरी गाईला किंवा कुत्र्याला द्यायची. आता हे पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. हे वा, आता हे पीठ अशा पद्धतीने झालेलं आहे. ह्याचे मुटके वळून घेऊ. मुटक्याऐवजी तुम्ही पुरीसारखं जरी करून तळलात ते देखील चालू शकतं. तेलही गरम झालेलं आहे. आपण ह्या तेलामध्ये जे मुटके बनवलेले आहेत ते तळून घेऊ. दोन्ही बाजूने उलटं पलटं करायचं आहे आणि खरपूस तळून घ्यायचं आहे. खरपूस म्हटल्यानंतर जास्त कडकही तळायचं नाही आहे आणि जास्त कच्चंही ठेवायचं नाही. अशा पद्धतीने हे तळून घ्यायचं आहे. पटकन लाडू होतो, फारसा वेळ लागत नाही या लाडवाला. चवीला अप्रतिम लागणारा हा लाडू आज पौष्टिक आणि भरपूर कॅल्शियम असलेला तुमच्याबरोबर शेअर करते हे. आणि शक्यतो नाचणी जी आहे उन्हाळ्यामध्येच खाल्ली जाते, त्याची आंबील वगैरे करून पिलं जातं. आणि जे मोठे धान्य असतात त्याला मिलेट्स म्हटलं जातं आणि मिलेट्सचा वापर केला पाहिजे. आता इथं भाजलेले आपण ताटामध्ये काढून घेऊ. कोमट असतानाच आता हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे पहा, असं रवाळ टेक्स्चर त्याला आलेलं आहे. आणि जेवढं तुम्हाला बनवायचं आहे तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. आता 5 ते 6 चमचे तुपाचं असं मोहन घालायचं याच्यामध्ये आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. तूप न गरम करताच ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कारण गरम आहे, त्यामध्ये मिक्स व्यवस्थित होतं. हे पहा, आता हे मिक्स झालेलं आहे, तूप लागलेलं आहे सगळीकडे. आता ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. मोठा 1 चमचा तूप घालून घेऊ कढईमध्ये आणि तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये तळून घेऊ शकता. तर मी इथं घेतलेले काजू, बदाम आणि मगजबी तिन्ही पण आता हे तळून घेणार आहोत असं. आणि ह्याच्यामध्येच आता गूळ घालून घेऊ. आणि आता हे भाजलेले खरपूस भाजलेलं आहे, आपलं गूळ टाकून घेऊ. 0.75 वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही कमी गोड खात असाल तर अर्धी वाटी देखील घेऊ शकता. तर मी इथं 0.75 वाटी घेतलेले, थोडासा त्यातला काढून घेऊ, म्हणजे जास्त गोड होतो म्हणून. तर हे आता हे मेल्ट करायला घेऊ आता गूळ सगळं व्यवस्थित. आणि पाक धरायची काय आवश्यकता नाही याची. गूळ विरघळला की आपण त्याच्यामध्ये जे रवाळ टेक्स्चर काढलेलं आहे मिक्सरमधून ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. अशा पद्धतीने विरघळून घ्यायचं आहे. आणि भरपूर असं कॅल्शियम तर असतंच आणि त्याचे बेनिफिट्स पण आहेत.
आणि शक्यतो बाजरी जी आहे ती उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते, बाजरी हिवाळ्यामध्ये खाल्ली जाते आणि जे नाचणी जे आहे ते उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते. तर बाजरी उष्ण असल्यामुळं ते हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये खाल्ली जाते आणि भाकरी काय 12 महिने ज्वारीची खाऊ शकता. आता हे आपण गूळ विरघळला आहे, त्याच्यामध्ये ही पावडर जी केलेली आहे ना ते याच्यामध्ये ॲड करून घेऊ. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. मिक्स करताना गॅस बंद करायचा आहे, नाहीतर लाडू कडक होतात. सगळीकडे आता हे व्यवस्थित गूळ लागलेलं आहे याला. आता हे ताटामध्ये काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आता भाजलेलं खोबरं एक वाटी आहे ना ते ॲड करून घ्यायचं आहे. अगोदरच खोबरं मी भाजून ठेवलेलं आहे एक वाटी आणि मिक्सरला बारीक करून ठेवलेलं आहे. आता कोमट हे झाल्यानंतर लगेच लाडू वळून घ्यायचे आहेत. आता घालून घेऊ खोबरं त्याच्यामध्ये. हे पहा, नसेल तर डेसिकेट कोकोनट आज मिळतं ना तेचसुद्धा तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये. हे पहा, आता हे हातानेच मिक्स करून घेऊ व्यवस्थित अशा पद्धतीनं. याच्यामध्ये घालू आता वेलची पावडर, सुगंध छान येतो वेलची पावडरमुळे. ह्याच्यामध्ये 2 चमचे कोको पावडर घातलात ना अशी अतिशय सुंदर चव येते. करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही वापरला, पण खूप भारी लागतं. मी पण बरेच वेळा केलेलं आहे. अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहे. मस्त गोल गरगरीत अर्धा तासाच्या आत लाडू बनवून तयार होतात. लहानापासून मोठ्यांना सर्वांना तुम्ही देऊ शकता हे लाडू. असेच भाकरी म्हणा किंवा आंबील खायला जात नाही तर असे लाडू करून तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला फोडूनही दाखवते. मस्त रवाळ टेक्स्चर आलेला लाडू तयार आहे. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.